नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 3270 क्विंटल, कमीत कमी दर 11,400, जास्तीत जास्त दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,700 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 11,350, जास्तीत जास्त दर 11,905 आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल आवक 1700 क्विंटल, कमीत कमी दर 10,300, जास्तीत जास्त दर 12,500 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक 317 क्विंटल, कमीत कमी दर 9,700, जास्तीत जास्त दर 11,750 आणि सर्वसाधारण दर 10,725 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जातलाल आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 10,600 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक 2231 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 12,000, सर्वसाधारण दर 11,375 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जातलाल आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 9,100, जास्तीत जास्त दर 9,700 आणि सर्वसाधारण दर 9,420 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 8,810, जास्तीत जास्त दर 10,025 आणि सर्वसाधारण दर 9,055 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 8,050 आणि सर्वसाधारण दर 8,025 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. हिंगणघाट बाजार समिती आवक 4020 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 3270 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 2231 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 1980 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1700 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 19,677 क्विंटल आणि आज दिनांक 8 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 21,853 क्विंटल, म्हणजे इथे 2176 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 5 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,375 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 8 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,760 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 385 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.